गणेशोत्सव मराठी निबंध. गणेशोत्सव सर्वांचा आवडता सण आहे. गणेशोत्सवाची सुरुवात हरतालिकापासून होते. भाद्रपद शुद्ध चतुर्थी गणेशाचे आगमन होते. दहा दिवस मोठ्या उत्साहाने गणेशोत्सव देशभरात साजरा केला जातो. श्री गणेश ही विद्येची देवता मानली जाते. लोकमान्य टिळकांनी पुण्यात सुरू केलेला हा गणेशोत्सव भारत व भारताबाहेरही कोणतीही जात, पंथ, धर्म न मानता आनंदाने सर्वजण साजरे करतात. अठराशे बत्तीस साली लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती. गणेशोत्सवाच्या काही दिवसांआधीच बाजारामध्ये तयारी सुरू होते. मातीपासून बनवण्यात आलेली भगवान गणेशाची मूर्ती खरेदी केली जाते. यासोबतच पूजेचे सामान, फुले व मूर्तीच्या सजावटीसाठी वेगवेगळ्या सजावटीच्या वस्तू खरेदी केल्या जातात. गणेश चतुर्थीनंतर सर्व लोक पुढील दहा दिवस आपल्या घरात आणि मंदिरात भगवान गणेशाची पूजा करतात. सोबतच श्री गणेशा यांचे आवडते खाद्य मोदक देखील घराघरात बनवले जातात. मोदकाचा प्रसाद गणपतीला दाखवून सर्व भाविकांना दिला जातो. प्रत्येक ठिकाणानुसार गणपती बसवण्याचा कालावधी वेगवेगळा असतो. काही ठिकाणी पाच दिवस, काही ठिकाणी सात दिवस तर काही ठिकाणी दहा दिवसांपर्यंत गणपती बसवले जातात. गणपती हे लहान मुलांचे आवडते देवता आहेत आणि श्री गणेशाची पूजा केल्याने बुद्धी, समृद्धी आणि संपत्तीचे वरदान मिळते. म्हणूनच जेव्हाही कोणतेही नवीन कार्य सुरू केले होते तेव्हा श्री गणेशांचे स्मरण अवश्य होते. गणेश उत्सवाची समाप्ती अनंत चतुर्दशीच्या दिवशी होते. या दिवशी ढोल नगारे वाजवीत गणपतीला विसर्जनासाठी तयार केले जाते. गणेश विसर्जनासाठी एक भव्य रथ सजवला जातो. यानंतर गणपतीची आरती करून संपूर्ण शहरात शोभायात्रा काढीत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या घोषणा देत गणपतीचे विसर्जन केले जाते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.